श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. नवरात्रीपासून पुढील 9 दिवस माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. यापैकी माता शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, माता कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धदात्री यांची पूजा करण्याचा विधी आहे. यंदा 3 ऑक्टोबरला नवरात्रीला सुरुवात होत आहे. ज्योतिषशास्त्राचे तज्ज्ञ सांगतात की चैत्र नवरात्रीच्या आधी घराची नीट साफसफाई करा आणि घरात शुभता वाढवणाऱ्या काही खास गोष्टी आणा. 3 ऑक्टोबरला नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापनेचा दिवस आहे. या दिवशी घटाची स्थापना केली जाते. परंतु नवरात्री येण्याआधी म्हणजेच 3 तारखेच्या आधी किंवा 3 तारखेला तुम्ही या काही वस्तू घरी आणू शकता. आता सध्या बरेच लोक विचार करत असतात की सध्या पितृपक्ष सुरू आहे, म्हणून या दिवसात अनेक जण नवीन काही वस्तू खरेदी करत नाहीत, नवीन कोणती वस्तू आणत नाही. जर पितृपक्षात तुम्हाला आणायचे नसेल तर तुम्ही 3 तारखेला म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी दिवसा किंवा रात्री ह्या वस्तू तुम्ही आणू शकता, परंतु 3 तारखेलाच आणाव्यात, कारण नवरात्र ही या दिवसापासून सुरू होत आहे. म्हणून तुम्ही नवरात्रीच्या आधी किंवा जर त्या पहिल्या दिवशी वस्तू आणू शकतात. या वस्तू कोणत्या आहेत याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली वस्तू आहे ते म्हणजे सोन्याचे किंवा चांदीचे नाणे. नवरात्रीमध्ये सोन्याचे किंवा चांदीचे नाणे घरात आणणे खूप शुभ मानले जाते. नाण्यावर लक्ष्मी किंवा गणपतीचे चित्र असेल तर ते अधिक शुभ असते. हे नाणे घरातील देवघरात स्थापित करा. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे पितळी हत्ती. दिवाणखान्यात लहान पितळेचा हत्ती ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. पितळी हत्ती केवळ नकारात्मक ऊर्जांनाच दूर ठेवत नाही, तर यशाचा मार्गही उघडतो. नवरात्रीत तुम्ही घरीही आणू शकता, पण लक्षात ठेवा की या हत्तीची सोंड वरची असावी. तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे धातूपासून बनवलेले श्रीयंत्र.
नवरात्रीच्या काळात तुम्ही खास धातूपासून बनवलेले श्रीयंत्रही आणू शकता. सोन्यापासून बनवलेले श्रीयंत्र नेहमीच प्रभावी असते असे म्हटले जाते. तर चांदीच्या श्रीयंत्राचा शुभ प्रभाव 11 वर्षे टिकतो. दुसरीकडे तांब्यापासून बनवलेल्या श्रीयंत्राची शक्ती 2 वर्षांनी संपते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार कोणतेही श्रीयंत्र घरी आणू शकता. चौथी गोष्ट आहे ते म्हणजे 16 शृंगार. नवरात्रीपूर्वी 16 शृंगार वस्तू घरात आणणे खूप शुभ मानले जाते. घरातील मंदिरात या साहित्याची प्रतिस्थापना केल्याने मा दुर्गेचा आशीर्वाद सदैव राहतो आणि पतीलाही दीर्घायुष्याचे वरदान मिळते. पाचवी आणि शेवटची गोष्ट आहे ते म्हणजे कमळावर बसलेले देवीचे चित्र. नवरात्रीमध्ये घरात ऐश्वर आणि समृद्धी येण्यासाठी देवी लक्ष्मीचे असे चित्र लावा ज्यामध्ये ती कमळावर बसलेली आहे. यासोबतच त्यांच्या हातून पैशांचा पाऊस पडत आहे. तर या पाचपैकी एक तरी वस्तू या नवरात्रामध्ये नक्की आणा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.